आमचे प्रश्न मार्गी कोण लावणार? तृतीयपंथीयांचा सरकारला सवाल. तृतीयपंथीयांना मतदानाचा अधिकार मिळाला असला तरी अजूनही त्यांना त्यांच्या मूलभूत हक्कांसाठी वंचित राहावे लागत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुका ह्या सुरू झाल्या आहेत, पण तृतीयपंथीयांच्या प्रश्नांची सोडवणूक केव्हा होणार हा प्रश्न ते सरकारला विचारत आहे. राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यात त्यांच्यासाठी विशेष अशा जागा नाहीत. सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयानंतर तृतीयपंथी समाजाच्या प्रगतीचा मार्ग मोकळा झाला आहे, पण समाज अजूनही त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहतो. त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला असला तरी ते अद्याप समाजाच्या मुख्य प्रवाहात आलेले नाहीत. हक्कांसाठी त्यांना अजूनही संघर्ष करावा लागत आहे. सरकारने घोषित केलेली अनेक कल्याणकारी योजना आजही कागदावरतीच आहेत. आरक्षण, नोकरी, रोजगार, शेल्टर होम आणि इतर योजनेची अंमलबजावणी होण्याच्या प्रतीक्षेत तृतीयपंथी आहेत. उमेदवारीसाठी विचार केला जातो, पण प्रत्यक्षात त्यांना उमेदवारी देण्याचा विचार अजूनही पक्का झालेला नाही. मात्र यावेळी वंचितने शमीभा पाटील या तृतीयपंथीला उमेदवारी दिलेली आहे. शमीभा पाटील कोण आहे, त्यांचे विचार काय आहेत, चला तर आज जाणून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात ट्रेंडी गप्पा. भांडवलशाही वृत्तीने केवळ देशाचेच नव्हे तर तृतीयपंथीयांचेही नुकसान केले आहे. हिंदी सिनेमात तृतीयपंथीयांचे चुकीचे चित्रण झाले आहे. मात्र लक्ष्मी त्रिपाठी, गौरी सामंत, शबनम मोहसी, दिशा पिंकी शेख यांसारख्या धाडसी व्यक्तींनी या साच्यातून बाहेर पडत त्यांचे स्वतःचे स्वतंत्र स्थान निर्माण केले आहे. या पावलावर पाऊल ठेवत शमीभा पाटील तृतीयपंथीयांसाठी ठरलेली चौकट मोडण्याचे कार्य करत आहेत. आजही टाळी वाजवून जीवन जगणाऱ्या तृतीयपंथीयांना समाज स्वीकारत नाही. शिक्षण, नोकरीच्या संधी त्यांना दिल्या जात नाहीत. त्यांच्या शिक्षणाचे प्रमाण हे केवळ झिरो पॉईंट तीन टक्के इतकेच आहेत. कायद्याने मिळालेले हक्क देखील लोकशाही समाज मान्य करत नाही. म्हणून शमीभा यांनी त्यांच्या हक्कांसाठी विधानसभा निवडणूक लढवण्याचे निर्णय घेतला आहे. शमीभा भानुदास पाटील या Jalgaon कार्यरत असलेल्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्यांनी एम ए मराठी केलं आहे आणि कवी ग्रेस यांच्या साहित्यावर त्या पी एच डी करत आहेत. त्यांनी कवयित्री, लेखिका आणि वक्त्या असून आंबेडकरी विचारांच्या अभ्यासक आहेत. वंचित बहुजन युवा आघाडीच्या कार्यकारी सदस्य म्हणून देखील त्या कार्यरत आहे. दोन हजार आठ पासून शमीभा जवळपास परिसरातील तृतीयपंथी, आदिवासी आणि उपेक्षित घटकांसाठी संघर्ष करीत आहेत. आदिवासींचे वनहक्क, आरोग्य, झोपडपट्टी पुनर्वसन, रेशन हक्क, बेघर निवारा आदी प्रश्नांसाठी त्यांनी जनआंदोलन देखील उभे केले आहेत. त्या बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या बौद्ध भारत या पाक्षिकाच्या लेखिका आहेत. तसेच बाई माणूस भारत अब बोल रहा है या महिला केंद्रीय मीडिया समूहाच्या पत्रकार होत्या. यंदा विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीकडून रावेर मतदारसंघात त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघाकडे सर्वांचेच लक्ष वेधले आहे.
रावेर मतदारसंघात शमीभा पाटील यांच्यासोबत भाजपचे अमोल जावळे, Congress चे धनंजय चौधरी, प्रहार जनशक्ती पक्षाचे अनिल चौधरी आणि Congress चे बंडखोर दारा मोहम्मद यांच्यात लढत होणार आहे. शमीभा पाटील म्हणतात की गेल्या पंधरा वर्षाच्या सामाजिक कार्यानंतर मला असे जाणवले की रस्त्यावर आवाज उठवण्यापेक्षा विधानसभेत प्रतिनिधित्व असणं गरजेचं आहे. Jalgaon मधील मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या शमीभाला आपली ओळख बनवण्यासाठी अठ्ठावीस वर्ष गेली. शालेय जीवनात अंतर्मुख असलेल्या शमीभाला धमकावले जायचे, पण परत लढण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. परंतु पुस्तकी वाचनामुळे त्यांना समाजाबद्दलची समज वाढली. सध्या शमीभा यांनी शंभरहून अधिक गावांमध्ये घरोघरी प्रचार केला आहे. त्यांनी शेतकरी, केळी, सोयाबीन आणि कापसाच्या पिकांचे मुद्दे देखील जनतेसमोर मांडले आहेत. त्यांना राजकीय वारसा नसला तरी त्या आताच्या निवडणुकीत अनेक बदल घेऊन येत आहेत. आता जनता याला कसा प्रतिसाद देईल यावर त्याचे निवडणुकीचे भवितव्य अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.